Hi guys, welcome back to our Dubai travel series. आज आपण एक्सप्लोर करणार आहोत दुबईचे सर्वात कलरफुल आणि ड्रीमी डेस्टिनेशन, ते म्हणजे dubai miracle garden आणि butterfly garden. इथे 150 मिलियनपेक्षा जास्त फ्लॉवर्स आणि हजारो बटरफ्लाईज आहेत. एकदम फेरीटेल वाईब्स. चला तर मग सुरुवात करूया. हे बघा, मिरॅकल गार्डनचं मॅसिव्ह एंट्रन्स गेट, फुल फ्लॉवर्सने सजलेलं. It's just wow. हे गार्डन फक्त नोव्हेंबर ते एप्रिलपर्यंतच ओपन असतं, कारण समरमध्ये खूप हीट असते इथे. So best time to visit म्हणजे विंटर मंथ.
मित्रांनो, मिरॅकल गार्डनमध्ये एंटर करताच आपल्याला पाहायला मिळतो हा आयकॉनिक हार्ट शेप वॉकवे. हा फोटो स्पॉट कपलमध्ये एकदम पॉप्युलर आहे. इथे तुम्ही छान फोटोज क्लिक करू शकता. इथे आहे umbrella tunnel. वरती कलरफुल छत्र्या, भोवताली फ्लॉवर्स, एकदम इंस्टाग्रामवरती बॅकग्राऊंड. मित्रांनो, फोटो काढण्यासाठी ही जागा एकदम बेस्ट आहे. लाखो ऑप्शन्स आहेत इथे फोटो काढण्यासाठी, त्यामुळे तुम्ही डेलाईटमध्येच इथे या. मिरॅकल गार्डनमधील आणखी एक अट्रॅक्शन म्हणजे हे हॉर्स स्ट्रक्चर्स. हे पूर्णपणे गवताने सजवलेले आहे. इतक्या डिटेल बनवलं आहे की दुरून पाहिलं तर खरेच हॉर्स वाटतात. खरंच फोटो काढणाऱ्या लोकांसाठी ही जागा म्हणजे काही कमालच. पण मित्रांनो, तुम्ही जर तुमच्या बायकोसोबत इथे आलात तर तुमचं काही खरं नाही, वैतागणार फोटो काढून काढून.
मित्रांनो, हे पहा, cute cute bungalows. Story book vibe देतायत ना? कलर्स इतके व्हायब्रंट आहेत की जस्ट वाव. खरंच खूप अमेझिंग बनवलं आहे. गाईज, हे गार्डन ना खूप मोठं आहे, त्यामुळे चालून चालून तुम्ही खूप थकणार. सो सफिशियंट पाणी सोबत ठेवा आणि कम्फर्टेबल शूज नक्की घाला.
खरंच नावाप्रमाणे हे गार्डन अगदीच मिरॅकल आहे. एवढं वाळवंट असूनही एवढे सारे कलरफुल फुलं असणारे गार्डन म्हणजे ऑसम, जस्ट ऑसम.
मित्रांनो, बराच वेळापासून आम्ही या गार्डनमध्ये फिरत आहोत. तुम्ही बघू शकता, स्नेहल मॅडम दमून इथे कशा बसल्या आहेत. थोडा वेळ आराम केल्यानंतर आम्ही निघालो आहोत स्मर्फ विलेजकडे, जिथे कार्टूनमधील छान छान छोटाली घरे आहेत. चला तर मग तिकडे जाऊयात आणि मस्त फोटोज काढूयात.
मस्तच. इथे असे मशरूम शेप हट्स आहेत. एकदम क्यूट आणि लहान मुलांसाठी तर एकदम भारी अट्रॅक्शन आहे.
स्मर्फ विलेज पाहून झाल्यानंतर आपण चाललो आहोत आणखी एक गोष्ट बघण्यासाठी. ते बघा, समोर दिसतंय का तुम्हाला? हां, आता जवळ गेल्यावरती दिसेल. हे पहा, फ्लॉवरने सजवलेलं टेडी बिअर. खरंच हा पण मस्ट क्लिक स्पॉट आहे. इथे पण तुम्ही छान छान फोटोज काढू शकता. गाईज, हे पहा floral clock. हे सुद्धा व्हिजिटरचं खूप फेवरेट स्पॉट आहे.
And here comes the show stopper, Emirates A380 plane, Guinness World Record holder आहे. जगातील सर्वात मोठे फुलांनी सजवलेले एरोप्लेन. इथे रिअल एरोप्लेनवरती फुलांनी सजवलं आहे. लोकांना अट्रॅक्ट करण्यासाठी खरंच यांनी खूप जास्त मेहनत घेतली आहे. इथे प्रत्येक कॉर्नर फोटोसाठी परफेक्ट आहे. अम्ब्रेला टनेलपासून स्मर्फ विलेज, डिझनी कॅरेक्टर इतकी व्हरायटी आहे की कॅमेरा बंदच करावा वाटत नाही.
इथे पोहोचणं खूप इझी आहे. मॉल ऑफ एमिरेट्स मेट्रो स्टेशनवरती उतरा, तिथून इंटरकनेक्टेड सबवेने एक्झिट घ्या. खालीच mall of Emirates bus station आहे. तिथून बस नंबर 105 पकडा, जी डिरेक्टली miracle garden इथे सोडते. राऊंड ट्रिप फक्त 10 दिरम म्हणजेच अराउंड 230 रुपयात होते. आणि तिकीट तुम्ही क्लूक, अगोडावरून बुक करू शकता किंवा ऑनसाईट काउंटरवर सुद्धा तिकीट मिळते, पण ते थोडंसं महाग असतं. तिकीट प्राईस अराउंड 1800 ते 2000 रुपये पर पर्सन एवढी असते.
आणि लक्षात ठेवा की हे गार्डन फक्त विंटर मंथ्स म्हणजेच नोव्हेंबर ते एप्रिलमध्ये चालू असते. त्यामुळे तुम्ही जर दुबईला येणार असाल तर त्या अकॉर्डिंगली प्लॅन नक्की करा. So guys, miracle garden experience full पैसा वसूल आहे. खूप चालायला जरी लागत असेल तरी इथे येणं वर्थ आहे. Millions of flower, awesome vibes आणि अमेझिंग क्लिक्स. तुम्हाला हा एक्सपिरियन्स कसा वाटतोय कमेंट्समध्ये नक्की सांगा.
इथे जस्ट अपोजिटला आहे butterfly garden, जे आता आपण एक्सप्लोर करणार आहोत. बटरफ्लाय गार्डनचा एंट्रन्स एकदम क्यूट आहे. इथे बसण्यासाठी फ्रूट आणि फ्लॉवर शेपचे क्यूट असे चेअर केले आहेत. गाईज, इथे येण्याचा प्लॅन आमचा अचानक ठरला, त्यामुळे आम्ही इथे तिकीट ऑफलाईन काउंटरवरूनच घेतले, जे की आम्हाला 60 दिरम म्हणजेच अप्रॉक्सिमेटली 1400 पर पर्सन इतके पडले. आतमध्ये आल्यावर एक छोटा एक्झिबिशन एरिया आहे. इथे बटरफ्लाईजबद्दल सगळी इन्फॉर्मेशन दिलेली आहे. तसंच UAEच्या प्रिन्स वगैरे यांची माहिती आहे. या क्लायमेट कंट्रोल डोम्समध्ये 15,000पेक्षा जास्त बटरफ्लाईज आहेत. 50+ जाती आहेत. कलर्स इतके व्हायब्रंट आहेत की तुम्हाला निसर्गात आल्यासारखं वाटतं. चला तर मग तुम्ही सुद्धा आमच्यासोबत एक्सप्लोर करा.
मित्रांनो, हे पहा किती छान छान बटरफ्लाईज आहेत ना. खरंच खूप छान वाटतं इथे.
मित्रांनो, हे बघा, स्नेहल बटरफ्लाय तिच्या हातावर बसावं यासाठी धडपड करत आहे, परंतु ते काय बसत नव्हतं. शेवटी तिथे काम करणाऱ्या लेडीजने तिच्या हातावरती खूप सारे बटरफ्लायज ठेवले. हे पहा, कसली खुश झाली आहे ती. तुम्ही देखील पाहू शकता किती छान आणि सुंदर बटरफ्लायज आहे ते. मस्त वाटतंय ना? हे बघा कशी ॲक्टिंग करते. खरंच एक नंबर. खूप छान सीन होता हा आजचा. बटरफ्लाईज सोबत फोटो काढल्यानंतर आम्ही पुढे निघालो. तुम्ही बघू शकता, हे एक आर्टिफिशियल डोम्समध्ये आहे. सगळीकडे हिरवच हिरवं आणि त्यामध्ये असणारे खूप सारे फुलपाखरे. हे ठिकाण खूप पीसफुल आहे. फॅमिली, किड्स आणि कपलसाठी परफेक्ट स्पॉट. पण प्राईस पॉईंट ऑफ व्ह्यू जरा ओव्हररेटेडच वाटतंय मला.
सो गाईज, असा झाला आपला miracle garden आणि बटरफ्लाय गार्डनचा कलरफुल टूर. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आता दुबई सिरीजच्या नेक्स्ट एपिसोडमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.